शेतकरी बंधूंनो, आज बुधवार एक जानेवारी दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर अनेक तुरीच्या बाजार समितीमध्ये आपल्याला काही प्रमाणात वाढ पाहायला मिळाली आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय तुरीला भाव, पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सहाशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे सदतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती परतूर. आवक आलेली आहे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.